हाय गाईज, amichi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मी मुगाची डाळ आणि भोपळा हे बनवणार आहे. चला मग आपण बघूया मम्मी कशी बनवते ते.
डाळ आणि भोपळा बनवायला लागणारे साहित्य. ही मुगाची डाळ 10 मिनटं मी फक्त भिजत ठेवलेली. हा भोपळा आहे, हा भोपळा मी कापून घेतलेला आहे, याचं साल काढलं आहे आणि हा हे असंच टाकायचं आहे मला, सालांसकट याला कापून घ्यायचं आहे. हे मसाला, हे हळद, हे टोमॅटो, कोथिंबीर, जिरं, मोहरी, अद्रक, लसूण, हा खोबऱ्याचा वाटण, ही चिंच भिजत घातलेली आहे, हा तेल, हा मीठ, हा कांदा घेतलेला आहे, हा टोमॅटो आणि हा कढीपत्ता. चला मग मी दाखवते तुम्हाला कशी करायची. हे गॅस पेटवते, कुकर ठेवते, कुकरमध्ये डाळीसाठी पाणी ठेवते गरम करायला. भोपळा आम्ही डांगर पण बोलू शकता आणि भोपळा पण बोलू शकता. मी हे सालांसकट कापते आणि अर्धा मी साल काढलेलं आहे. हे बघा, हे साल काढलेलं आहे, हे सालांसकट कापते, कारण आपली मुगाची डाळ आहे, त्याच्या वाफेनंच तो शिजणार आहे साल काढलेला. आणि ह्यो थोडा साल नाही काढलेला थोडा आपल्याला दिसेल, तो दिसणार नाही आपल्याला त्याच्यात डाळीमध्ये. डाळ आणि भोपळा शिजायला ठेवायचं आहे आपल्याला कुकरमध्ये. हे मी बारीक बारीक कापून घेतलेलं आहे, दोन्ही हे मिक्स करते आणि याला पाण्यात ठेवलं आहे. आता एक किलो टोमॅटो घेतला आहे मी, हे मी कापून घेते, हे बारीक बारीक करते जरा. हां, हे बघा, हे असं कापून घेतलं आहे. हे टोमॅटो आणि हा भोपळा याला मी धुवून घेते आता. हे बघा, असे बारीक बारीक तुकडे केले मी, हा धुतला आहे. हे आपल्याला ह्या उकळत्या पाण्यात टाकायचं आहे. हे बघा, पाणी उकळलं आहे, त्याच्यात हा भोपळा टाकून दिला आहे आणि ही डाळ धुतलेली आहे. ही डाळ पण आपल्याला ह्या भोपळ्यामध्ये टाकायची आहे शिजायला. डाळ आणि ही मुगाची डाळ आणि भोपळा एकत्र शिजायला टाकलाय. हे टोमॅटो टाकते त्याच्यात आणि ही थोडी हळद टाकते आणि कुकरचं झाकण लावून मी बंद करते. याच्या आपल्याला 2 शिट्ट्या फक्त वाळवून द्यायच्या आहेत. तर या अद्रक लसूण चला आता आपला कुकर थंड झालेला आहे. डाळ झाली का बघू. हे बघा, आपली डाळ शिजलेली आहे. बघा, टोमॅटो, भोपळा आणि ही मुगाची डाळ हे आपल्याला जरा अशी मारून घ्यायची आहे. कढई ठेवायची आहे फोडणीसाठी. गॅस पेटवली, टोप ठेवला, त्याच्यात आता तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं आहे, मी फोडणीसाठी राई टाकते, जिरा टाकते आणि हा कढीपत्ता आणि मग यो कांदा. अशी तिखट डाळ मी अशी बनवते तर तुम्ही सांबारला सुद्धा विसरून जाल. अशी डाळ मी चमचमीत करून दाखवते तुम्हाला. मुगाची डाळ आणि भोपळा. हे कांदा आपला शिजायला टाकलाय, तर हे टोमॅटो टाकायचं आहे आपल्याला शिजायला. कांद्याच्या बरोबर टोमॅटो आपण डाळीत पण टाकलेला होता, पण हा फोडणीला टाकला. डाळीत एक टोमॅटो टाकलेला, याच्यात एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे फोडणीसाठी. हे जरा आपल्याला कांदा आणि टोमॅटो शिजून द्यायचं आहे. कांदा शिजला ना मग ते हे बघा, कांदा आपला असा लालसर शिजून द्यायचा आहे मस्तपैकी, कलर येस तोपर्यंत. टोमॅटो शिजलाय, कांदा शिजलाय. आता याच्यात आपल्याला अद्रकची पेस्ट टाकायची आहे. हे अद्रकची पेस्ट, लसणाची पेस्ट आणि लसूण अद्रकची पेस्ट पण आपल्याला शिजून द्यायची आहे. लसूण अद्रक पण आपल्याला शिजवून द्यायचे आहे. बघा, तर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. मग लसूण अद्रकची पेस्ट ही शिजली ना तर आपल्या डाळीला मस्त खमंग असा वास पण येते आणि चव पण येते डाळीला. हे बघा, असं शिजवून द्यायचं. हे आता लसूण अद्रकची पेस्ट पण आपली झालेली आहे. गॅस फास्ट ठेवलेली आहे ना, त्याच्यात आता आपल्याला थोडी हळद टाकायची आहे.
हळदला पण असं ढवळून घ्यायचं. हे मसाला टाकायचा आहे, आपल्याला लागेल तेवढाच मसाला टाकायचा आहे. हे मसाला टाकलाय. मसाला पण जरा तेलात आपण मारून घ्यायचं आहे. हे बघा असं. आणि मग ही डाळ आहे आपल्याला अशी ढवळून घेतलेली आहे, ती त्याच्यात आस्ते आस्ते करून, एकदम नाही टाकायची, गॅस एकदम फास्ट आहे, ते आपल्या अंगावर उडेल. हे बघा, हे असं एकजीव करून घ्यायचे. हे बघा, आपल्याला त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे. त्याच कुकरमध्ये आपण पाणी टाकून कुकरला हिलवून हे पाणी याच्यात टाकायचं आहे. हे बघा, आपली मस्तपैकी डाळ शिजलेली आहे आणि खमंग असा मस्तपैकी वास येते. असं वाटेल तुम्हाला का लगेच खावा. आता या डाळीला 5 मिनिटं झाकण देऊन ठेवते मी. उकाळा आला का मग त्याच्यात आपल्याला चिंचेचं पाणी, वाटण, मीठ, कोथिंबीर हे सगळं नंतर टाकायचं आहे. हे बघा, आपल्या डाळीला मस्तपैकी उकाळा आलाय. हे बघा, आता याच्यात आपण वाटण टाकून घेऊ. डाळीला उकाळा आल्याशिवाय वाटण टाकायचं नाही, अशी वाटणाची टेस्ट निघून जाते उकळून उकळून, म्हणून शेवटलाच टाकायचं. हे बघा, आता वाटण टाकला, ह्या चिंचेचा पाणी केलाय, हा चिंचेचा पाणी टाकला आणि मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला फक्त हिला 5 मिनिट बारीक गॅस करून ठेवायचं आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी फक्त. चला मग आता आपली डाळ झाली का बघू. बघा, मस्तपैकी आपली डाळ, तिखट डाळ झालेली आहे, बघू शकता. एकदा माझ्यासारखी करून बघा आणि मग तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे. तुमच्या सांबारला पण मागे टाकेल. तर याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. चला, ही डाळ आता रेडी झालेली आहे. गॅस बंद करते मी. ही बघा आपली तिखट डाळ झालेली आहे. सांबार खायला तुम्ही विसरून जाल, एकदा ट्राय करून बघा.
गाईज, mummy chi recipe ही ट्राय करून बघा, खूप छान झालेली आहे. व्हिडिओ आवडले असेल ना लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा नका. Thank you for watching.